जे सिनियर सिटीजन्स असतात, आई वडील असतात, त्यांच्याकडून मिळकती गोड बोलून घेतल्या जातात आणि त्यानंतर त्यांना घराबाहेर हाकलून दिले जाते. यासाठी Maintenance and Welfare of Parents and Senior Citizens Act दोन हजार सात हा कायदा अस्तित्वात आलेला आहे. त्या कायद्याप्रमाणे सिनियर सिटीजन्स आणि जे आईवडील आहेत त्यांना संरक्षण देण्यात आलेलं आहे. यामधलं जे कलम तेवीस आहे ते सर्वात महत्त्वाचं आहे आणि यासोबतच भारतीय राज्यघटना एकोणीसशे एकोणपन्नास आर्टिकल एकोणचाळीस जे आहे त्या अनुषंगाने एक सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय सुद्धा आहे, त्याबद्दलही आपण बोलणार आहोत. परंतु बऱ्याच वेळा असं होतं की आईवडील असतील, जे सिनियर कुटुंबीय असतील घरातील, तर ते आयुष्यभर पैसा पैसा जमवतात आणि प्रॉपर्टी गोळा करतात, घरजागा असते, जमिनी असतात, वेगवेगळे मौल्यवान दागदागिने असतात आणि जेव्हा त्यांचं वय होतं तेव्हा त्यांची मुलं असतील, मुली असतील, हे काय करतात की त्यांना गोड बोलून त्यांच्याकडून प्रॉपर्टी घेतात. कधी कधी बक्षीसपत्र करून घेतात, कधी कधी खरेदी खतं करून घेतात, ज्यामध्ये रकमेची देवाणघेवाणच झालेली नसते. म्हणजेच आईच्या नावाने मिळकत असेल, वडिलांच्या नावाने मिळकत असेल तर स्वतःच्या नावाने खरेदी खत करून घेतली जाते, त्यामध्ये काही रक्कम लिहिली जाते. परंतु रक्ताचं नातं असल्यामुळे, घरातलं नातं असल्यामुळे प्रत्यक्षात प्रेमापोटी जे आहे ते अशा प्रकारची बक्षीसपत्र आणि खरेदी खतं लिहून दिली जातात. आणि जेव्हा एकदा या सिनियर सिटीजन म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या मिळकती ही मुलं मुली घेतात, जेव्हा त्या मिळकती त्यांच्या नावाने होतात तेव्हा मात्र ते या ज्येष्ठ नागरिकांना त्रास द्यायला सुरू करतात, त्यांना घराबाहेर काढतात, त्यांच्यावर वृद्धाश्रमामध्ये जाण्याची वेळ येते. अशा परिस्थितीमध्ये त्या ज्येष्ठ नागरिकांना कोणकोणत्या रेमेडीज आहेत, कोणकोणते पर्याय आहेत, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. तर या अनुषंगाने माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक महत्त्वपूर्ण असा निर्णय दिलेला आहे. रिसेंट केस लॉ आहे, आपले जे ज्युनियर वकील मित्र आहेत त्यांच्यासाठी. केसचं नाव आहे उर्मिला दीक्षित विरुद्ध सुनील शरण. उर्मिला दीक्षित विरुद्ध सुनील शरण दोन जानेवारी दोन हजार पंचवीसला हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे. सिव्हिल अपील नंबर दहा नऊशे सत्तावीस दोन हजार चोवीस या केसमध्ये या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने Maintenance and Welfare of Parents and Senior Citizen Act जो आहे दोन हजार सातचा, ज्येष्ठ नागरिकांचं संरक्षण करण्याचा दोन हजार सातचा कायदा, तर त्याच्या तेवीस कलमाच्या अनुषंगानं आणि भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल एकोणचाळीसच्या अनुषंगानं महत्त्वपूर्ण न्यायनिर्णय देताना असं म्हटलेलं आहे की जेव्हा एखाद्या सिनियर सिटीजननी एखादी प्रॉपर्टी जर ट्रान्सफर केलेली असेल आणि प्रॉपर्टी ट्रान्सफर केल्यानंतर म्हणजे गिफ्ट दिल्यानंतर किंवा विक्री केल्यानंतर जर त्यांना त्यांचा सांभाळ केला नाही, त्यांना घराबाहेर काढलं तर ते जे ट्रायब्युनल आहे जिथं दाद मागली मागितली जाते त्या ठिकाणी ते दाद मागू शकतात. आणि दाद कोणती मागू शकतात तर ते आपले जी मुलं मुली आहेत त्यांच्याकडून आपण पोटगीची रक्कम मागू शकतात, त्यांच्या दैनंदिन उदरनिर्वाहासाठी रक्कम मागू शकतात, राहण्यासाठी घर मागू शकतात. या ट्रान्सफर केलेल्या मिळकतीचा ताबा सुद्धा त्या सिनियर सिटीजनना म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना ते ट्रायब्युनल परत देऊ शकतं. असा महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो या केसमध्ये देण्यात आलेला आहे. उर्मिला दीक्षित विरुद्ध सुनील शरण, दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. याचे शॉर्ट नोट जे आहेत ते आपण पाहूया. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की maintenance and welfare of parents and senior citizens दोन हजार सात, सेक्शन तेवीस, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया एकोणीसशे एकोणपन्नास आर्टिकल एकोणचाळीस, transfer of property by senior citizen, power of tribunal to restore the possession gifted sold property. यामध्ये सोल्ड प्रॉपर्टी हा शब्द महत्त्वाचा आहे, म्हणजे जी मिळकत ऑलरेडी विक्री केलेली आहे त्या सिनियर सिटीजननी त्यांच्याच कुटुंबातल्या कुणाच्या तरी नावे, तर त्या मिळकतीचा ताबा सुद्धा जो आहे तो सिनि सिनियर सिटीजन जे आहेत त्यांना परत मिळू शकतो जर त्यांचा सांभाळ केला नाही तर. त्यामुळं त्याच्यामध्ये शब्द असा वापरण्यात आलेला आहे की power of tribunal to restore the possession of gifted sold property, scope of. आणि पुढं त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की the obligation to maintain the parents is a social duty upheld for both sons and daughters. ही एक त्यांची नैतिक जबाबदारी आहे मुलांची आणि मुलींची की त्यांनी आपल्या कुटुंबातील आईवडिलांना सांभाळलं पाहिजे, घरातील ज्येष्ठ नागरिकांना सांभाळलं पाहिजे. आणि यासोबतच माननीय सर्वोच्च न्यायालयानं पुढे असं सुद्धा त्या निकालपत्रामध्ये म्हटलेलं आहे की senior citizens parent may transfer property out of love, such transfers are often made out for affection lacking expectations or reciprocal obligations. आणि त्यासोबतच the tribunal can intervene to protect senior citizens rendered helpless due to neglect, ensuring their safety and welfare. However, however in instant instances where the conditions for the senior citizens' well-being are unmet, gift deeds, sale deeds can be cancelled by the tribunal. Tribunals possess the authority to order eviction when necessary to protect the interest of the senior citizens and parents. म्हणजे जर का सिनियर सिटीजनकडून गोड बोलून दस्तऐवज नोंदवून घेतलेले असतील, बक्षीसपत्र घेतलेले असतील, खरेदी खतं घेतलेले असतील आणि त्यानंतर जर त्यांना सांभाळलं नाही तर या ट्रायब्युनलला जो आहे तो अधिकार आहे की ते तो दस्त सुद्धा रद्द करू शकतात. तर इतके वाईड आणि स्पेशल पॉवर्स जे आहेत हे या सिनियर सिटीजनच्या बाबतीमध्ये देण्यात आलेले आहेत. तर त्यामुळं घरात जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना गोड बोलून त्यांची मिळकत बळकावून त्यांना घराबाहेर काढण्याचे जर कोणी प्रयत्नात असेल तर त्यांच्यासाठी हा कायदा अतिशय कठोर आहे. आणि त्यांनी या भ्रमात राहू नये की मी एकदा मिळकत घेतली आणि आईवडिलांना बाहेर हाकलून देईन, ज्येष्ठ नागरिकांना बाहेर हाकलून देईल आणि ती माझी मिळकत जी आहे ती मला होऊन जाईल, मला यांचा घरातून हाकलून दिल्यामुळे त्रास होणार नाही. कारण आपल्या नावाने आपण जर मिळकत करून जरी घेतली तरी सुद्धा ती मिळकत ते सिनियर सिटीजन अर्ज दाखल करून परत माघारी घेऊ शकतात, आपला दस्त रद्द करू शकतात. एवढंच नाही तर मिळकतीचा ताबा सुद्धा परत घेऊ शकतात. ही माहिती कशी वाटली आपल्याला? अपेक्षा आहे की ही माहिती आपल्याला आवडली असेल. माहिती जर आपल्याला आवडलेली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण कोर्ट कचेरी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येत राहतील. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण पेजेसना फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करा आणि लाईक आणि कॉमेंटसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.